प्रमुख आमच्या कुटुंबाचे सदस्य असल्याप्रमाणेच आम्हाला नेहमी वाटत राहिलं, असे सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब. आपल्याला माहित आहे की पूर परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर जी पूर परिस्थिती न भूतो न भविष्यती, त्या पुराच्या पाण्यामुळं शेतकऱ्यांची झालेली अवस्था, शेतीची झालेली बिकट परिस्थिती, गाळानं भरलेल्या विहिरी, खरडून गेलेल्या जमिनी, वाहून गेलेली जनावरं आणि अशा घरात सा-, साचलेला पाण्याचा चिखल, ही सगळी परिस्थिती आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब स्वतः कुटुंब प्रमुख म्हणून त्या ठिकाणी आले, स्वतः बघितली आणि त्याच्या बाबतीत साहेबांनी विनंती केली होती सरकारला की या शेतकऱ्याला जर आता वाचवायचं असेल तर किमान एका हेक्टरला पन्नास हजार रुपयाची मदत आणि त्याचबरोबर जे वचन तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी दिलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू, ही संपूर्ण कर्जमाफी त्या ठिकाणी द्यावी, ही प्रमुख मागणी घेऊन आदरणीय उद्धवजी त्या ठिकाणी सरकारला विनंती केली होती. पण आज सरकारनं एकतीस हजार आठशे कोटीच्या पॅकेजच्या बाबतीत घोषणा केली. या एकतीस हजार आठशे कोटीच्या पॅकेजपैकी प्रत्यक्षात तुमच्या खात्यावर किती पडले? तू
काहीच नाही.
अजून सत्तर टक्के लोकांच्या खात्यावर पैसे जमा नाहीत. आणि मगाशी दानवे साहेबांनी दाखवलं की एका शेतकऱ्याच्या नावावर किती रुपये जमा झाले असते, जरा अंदाज बांधा बरं. अरे अरे लय जास्त झालं, सहा रुपये जमा झाले, सहा रुपये. हो बाई, सहा रुपये. राजा उदार झाला ना हाती, मला वाटतं भोपळा सुद्धा यायचा नाही ह्याच्यात. ही अवस्था बांधवानो, त्या एकतीस हजार आठशे आठशे कोटी रुपयाच्या पॅकेजचं किती दुरावस्था आहे. मला तुम्हाला सगळ्याला विचारायचे की जे ज्याची विहीर बुजली गेली होती त्याला तीस हजार रुपये होते, किती जणांना मिळाले? हात वर करा बरं. ज्याची जमीन खरडून गेली होती त्याला साडेतीन लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार होते, किती जणांना मिळाले? आणि आज उद्धवजी साहेब स्वतः शेतकऱ्याची भावना समजून घेण्यासाठी नेमकं पदरात काय पडलंय हे समजून घेण्यासाठी जेव्हा तुमच्यात आले तेव्हा साहेबांवर टीका करणाऱ्या मंडळींना मला एवढंच विचारायचंय की निवडणुकीसाठी लोकांचा वापर कोण करतंय आणि निवडणूक नसताना त्या खुर्चीत मुख्यमंत्री बस, बस म्हणून बसल्याच्या नंतर आदरणीय उद्धवजींनी कुठलाही निकष, अटी आणि कुठलाही अभ्यास न करता या शेतकऱ्याला दोन लाख रुपयाची कर्जमाफी एका अंगठ्यावर दिलती का नाही हो? दिलती का? तेव्हा कोणची निवडणूक होती?
आज त्याच मंडळींना मला विचारायचंय की निवडणुकीच्या आधी तुम्ही दिवाळीला आनंदाचा शिधा दिला आणि निवडणूक झाल्याच्या नंतर आम्हाला हायब्रीड आलं का नाही? तांदूळ कसा आहे ती जनावर तर खातेली का हो? म्हणजे निवडणुकीच्या आधी आनंदाचा शिधा, निवडणूक झाली की हायब्रीड. तुम्हाला मला विचारायचंय, निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही शेतकऱ्याला वचन दिलं की तुमचा सातबारा आम्ही काय करू, आणि निवडणूक झाल्यावर आता अभ्यास ही सगळं सरकारचं आपण अतिशय जवळून बघितलंय. साहेब, मगाशी मी एक विचार केला की केंद्रातल्या सरकारनं उद्योगपतीचं सतरा लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ केलंय. किती लाख कोटीचं? एकदाच एनडीएच्या काळात पंच्याहत्तर हजार कोटी रुपयात अख्ख्या देशातलं शेतकऱ्याचं कर्ज काय झालं? माफ झालं. मला सांगा, सतरा लाख कोटीमध्ये आपल्या सबंध देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज बावीस वेळेस माफ झालं असतं. किती वेळेस? पण ह्या पटुशानी एकदा तरी माफ केलं का? ही परिस्थिती आहे. आज मला तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांना विचारायचं आहे, बत्तीसशे नाही कायची पाळी का आली हो? ही पाळी का आली हो? हा हा सरकारनं त्या एकदाच एनडीएच्या काळात पंच्याहत्तर हजार कोटी रुपयात अख्ख्या देशातलं शेतकऱ्याचं कर्ज काय झालं? माफ झालं. मला सांगा, सतरा लाख कोटीमध्ये आपल्या सबंध देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज बावीस वेळेस माफ झालं असतं. किती वेळेस? पण ह्या पटुशानी एकदा तरी माफ केलं का? ही परिस्थिती आहे. आज मला तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांना विचारायचंय, सोयाबीन काय थोडं बहुत काढलंय ते आता घरी ठेवलंय का आडतीला घातलो? काय भावानं ऐकलं? बत्तीसशे अडोतीसशे. कुठलं हाल होतं का? आता माल शेतकऱ्याकडचा सगळा, आता हमीभाव खरेदी केंद्रात कुणाचा माल जाईल? ही अवस्था आहे, ही परिस्थिती आहे. मला तुमच्या सगळ्यांना विचारायचंय, ह्याच सोयाबीनचा भाव आपण अकरा हजार रुपये क्विंटलनं विकले, आठवतंय का? तीच सोयाबीन तीच सोयाबीन आज अडोतीसशे बत्तीसशे नाही कायची पाळी का आली हो?
सरकारनं त्या ठिकाणी पाम तेल आयात केलं, सोयाबीन आयात केली आणि अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन आज आपल्याला अडतीसशे न विकायला भाग सरकारनं पाडलं. केवळ केंद्र सरकारच्या धोरणामुळं हे पाप त्या ठिकाणी सरकारनं आपल्या बाबतीत केलंय. उद्धवजी नेहमी मागाशी भाषणात म्हणले की आमचा शेतकरी तुमच्याकडे भीक मागायला आला नसता जर आज आमचं सोयाबीन.